नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला नाशिक जिल्ह्यातील नांदुरी मध्य मध्यमेश्वर वन्यजीव अभयारण्य या ठिकाणी आपल्याला आज भेट द्यायची आहे. आणि आमची ही सकाळी आम्ही पहाटे सहा वाजता नाशिकमधून निघालो तेव्हा खूप धुकं होतं बाहेर, इतकं धुकं होतं की रस्त्याने अगदी म्हणजे गाडी चालवताना सुद्धा कळत नव्हतं आणि खूप समोरची गाडीसुद्धा दिसत नव्हती. पण लाईट असल्यामुळे, गाडीचे लाईट चमकत असल्यामुळे मग आम्ही हळूहळू त्या दिशेने निघालो. तर सकाळच्याच वेळी तिथे छान असे पक्षी सकाळीच असतात, पण इतके धुकं असल्यामुळे रस्त्याने बघा, ही साडेसहा सकाळची साडेसहाची वेळ आहे आणि आम्ही असं रस्त्याने चाललो आणि खूप धुकं आहे. अगदी म्हणजे समोरचं गाडीसुद्धा दिसत नव्हती, इतकं धुकं आहे. तर अशा रीतीने आम्ही नाशिकहून निघालेलो आहोत त्या दिशेने. अभय अभयारण्य आहे वन पक्ष्यांचं, तर त्या ठिकाणी आज आपण भेट देणार आहोत. असं छान असं आहे. पुढे पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघायला मिळणार आहे तिथे त्या वन्यजीव अभयारण्यात. अगदी छान ना हे आहे, नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी आहे हे. तर आपण तिथे भेट देणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा, रस्त्याने जाताना इतकं धुकं होतं की खूप धुकं होतं आणि असं वाटायचं की पाच मिनटं गाडी आम्ही तिथे थांबवून घेतली, रस्त्यामध्ये गाडी ही थांबवून घेतलेली आहे, कारण समोरचं काही दिसत नसल्यामुळे ही गाडी, आणि तरीही ही म्हणजे सात वाजलेले होते तर इतकं धुकं होतं. तर त्या ठिकाणी आम्ही पाच मिनटं तिथे चहा वगैरे घेतलेला आहे. आता तिथे आपण चहा पिण्यासाठी थांबलेलो होतो आणि बहुतेक गाड्या अशा थांब थांबवून घेतलेल्या होत्या लोकांनी. तर सकाळची वेळ असल्यामुळे बघा समोर रोड आहे, रोड तुम तुम्हाला दाखवतेच आहे, मी स्वतः चहा पित आहे आणि रोडावरून बघा अशा पद्धतीने गाड्या थांबलेल्या होत्या. मग गाड्या आम्ही थोड्या थांब अर्धा तास तिथे थांबून आणि पुढे निघालेलो आहोत. हे बघा, आपण त्या दिशेने आलेलो आहोत. नाशिकपासून तीस ते पस्तीस किलोमीटरवर हे नांदूर मध अभयारण्य आहे. अशा ठिकाणी खूप सुंदर आहे, डॅम आहे आणि सगळे पक्षी येतात तिथे. परदेशातून लांबून प पक्षी त्या ठिकाणी ह्या दिवसांमध्ये आलेले असतात. आणि तिथे बघा, मी तुम्हाला जी पाटी दाखवते आहे तिथे काही शुल्क असते, त्यांना त्या त्या आपल्याकडनं घेत असतात बघण्यासाठी. आणि अशा पद्धतीने हे फॉरेस्ट खात्याचं आहे तिथे. आणि बघा इथे पुढ त्याचा जो त्याचा जे गेट आहे त्या गेटचं मी तुम्हाला दाखवत आहे.
हे बघा, हे गेट त्याचं जे आहे आपण तिथे त्याच्या गेटवरचे चित्र आणि ते म्हणे मध्ये धुकं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अर्धा तास थांबावं लागेल, तुम्हाला पक्षी दिसणार नाही. त्याच्या शेजारी असा बगीचा आहे, तिथे सकाळी नाश्त्याला खूप लोक बघायला आलेले होते. हे बघा, अशा पद्धतीने स्टॉल लावलेले होते आणि धुकं होतं. तर तिथे हे बघा असे खूप पक्षी होते, खूप छान असे. बघा या झाडांवर तुम्हाला असे वेगवेगळे, आपण जे फक्त आपण चिमणी कावळे बघितलेले होते, पण असे बघा असे थवेच्या थवे उडून जात ते ते इतके सुंदर पक्षी होते. आणि तिथे आपल्याला त्यांच्याकडे हे बघा अशा पद्धतीने मी इथे कबुतरांचे जे आहे वेगवेगळे, मला नावसुद्धा असं माहिती नव्हतं, असे पक्षी आहेत. तर ती तर आपण तिथून दुर्बीण घेऊन घ्यायची असते त्या ठिकाणी आणि त्या दुर्बिणीचे त्यांनी एका तासाला पन्नास रुपये घेतात. आणि असं दुर्बिणीतून आपल्याला ते पक्षी हे बघा मी अशा पद्धतीने बघत आहे. हा जो पक्षी आहे इथे कोपऱ्यात मी दिलेला आहे, उ-, उडणारा करकोचा हा पक्षी आहे. आणि ते असे मोठे मोठे त्यांची चोच असते. अगदी वेगवेगळ्या प-, प्रकारचे पक्षी आपल्याला परदेशामध्ये इतके म्हणजे ते लांबून आलेले असतात आणि परदे काही ठिकाणचे तिथे खूप थंडी असते, त्याच्यामुळे हे परदेशी आपल्या ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी ह्या हे जे आहे वन्यजीव अभयारण्य ते ह्या ठिकाणी आलेले असतात, स्थलांतरित आलेले असतात. आणि हे बघा अशा ठिकाणी हे फॉरेस्ट खात्याने आपल्याला तिथे बघणे जे पक्षी आहे ते बघण्यासाठी आपल्याला तिथे असे उंच हे केलेले आहेत. तर त्याच्यावर जाऊन आणि आपण इथे असे पक्षी बघू शकतो. तर आपल्याकडे जी दुर्बीण असते त्या दुर्बिणीने शक्यतो त्यांची शांतता ठेवावी लागते. शांत त्या शांततेमधूनच ते बघावे लागतात. शांत राहिले, आपला आवाज आला तरी हे बघा मी हे दाखवते, ह्या रंगीत पानकोंबड्या आहेत, निळ्या कलरच्या ह्या पानकोंबड्या आहेत. लांबून तुम्हाला हे बघा अशा पद्धतीने आपला जर आवाज आला तर ते अशा पळून आणि त्या जे झाडं आहेत त्याच्यात हे बघा ह्या ठिकाणी पण आपण मी तुम्हाला दाखवत आहे. आणि खाली जे तुम्हाला कोपऱ्यात दिलेलेच आहेत तर ते असे पक्षी आहेत, मोठे पक्षी आहेत ते आपले डायरेक्ट माणसा एवढे पक्षी आहेत, मोठे मोठे. बघा उडणारा करकोचा आहे हा याचं नाव. आणि हे बघा असा छोटा रोहित हा हा तर पक्षी खूप परदेशातला पक्षी होता तो उडून आलेला अशा पद्धतीने. आणि हे बघा असेच तोच पक्षी बघा किती आकाशात किती उडतो आहे. अगदी आपल्याला लांबून तर तो असा आपण दिसत नाही आहेत. पण आपल्याकडे जे दुर्बीण असते, दुर्बिणीने आपण ते लक्ष देऊन ते पक्षी तिथे बघायचे, त्याचा बघण्याचा आनंद घेऊ शकतो. आणि तिथे गेल्यानंतर आव आपल्या आवाजाने किंवा आपल्या हालचालींनी ते पक्षी उडून जात असतात नाही. तर या ठिकाणी बघा असं मोठा, तर आता सध्या पाणी कमी झालेलं आहे, हिवाळा आहे, पावसाळ्यामध्ये तिथे सहसा जाऊ देत नाही. पावसाळ्यामध्ये पक्षी फक्त आपल्या इथलेच पक्षी असतात, असे बाहेरचे पक्षी येत नाही. तर ह्या दिवसात ते पक्षी येत असतात. अशा पद्धतीने आम्ही ह्या वन्यजीव अभयारण्यात पूर्ण अगदी छान असं दुर्बिणीने बघून आणि आनंद घेतलेला आहे. बघा अशा खूप खूप पक्षी दिसतात, पण आता तुम्हाला याच्यात दाखवू शकत नाही आहे. तुम्ही स्वतः जाऊन तिथे त्यांचं बघू शकतात. हे बघा, हा जो पक्षी आहे हा खूप वेगळा होता. आम्ही अगदी जवळून त्याचं घेतलेलं, त्याची जी चोच होती आणि त्याच्या डोक्यावर तुरा होता. अशा पद्धतीने बघा हे या ठिकाणी सुद्धा असे वेगवेगळ्या खूप प्रकारचे बदकं बघायला मिळालेले होते आम्हाला. इतके प्रकारचे बदकं बघितले आम्ही तिथे. आणि आपल्याला लांबून तुम्हाला ह्या मी जे आहेत तर या ठिकाणी हे बघा, हे उडणारे पक्षी आहेत, हे पण त्या झाडांवर बसलेले असतात. हे लांबून आलेले पक्षी असतात सगळे. अशा पद्धतीने हे बघा खूप. तर ह्या ठिकाणी बघा, हा हे इथे स सगळे बदकांचे प्रकार आहे आणि ते उडणारे जे पक्षी आहे ते सुद्धा बदकं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे बदकं आहेत. हे जे टिपके टिपके जे दिसत आहेत ते सगळे पक्षी आहेत. हे का हे बघा, हे वेगवेगळे आपल्याकडे बगळे म्हणतो आपण, पण हे बगळ्यांचे वेगवेगळे प्रकार आहे. हे सगळे परदेशातून आलेले पक्षी आहेत. अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी नांदूर मध्यमेश्वर वन्य अभयारण्य अगदी छान आहे, बघण्यासारखं आहे. हे बघा ह्या ठिकाणी अगदी बघा, मी एका चित्रात पण तुम्हाला ठेवले आहे, त्याच्यावर तिथे पक्षी बसलेले आहेत, पक्षी आहेत. आणि हे खाली इथे बदकं बघा कसे पाण्यामध्ये अगदी पाण्यात ते आनंद घेत आहेत. खूप प्रकारचे बदकं आहेत तिथे, आपल्याला कळणार सुद्धा नाही. वेगवेगळ्या कलरमध्ये बदकं आहे तिथे.
हे बघा किती छान असं असे बसलेले असतात तिथे आणि मी काही त्यांचे छायाचित्र तुम्हाला टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही रस्त्याने निघालो होतो आणि परत आम्हाला सकाळी गेल्यामुळे आमचा नाश्ता झालेला नव्हता आणि या ठिकाणी आपण आम्ही इथे नाश्ता केलेला आहे. वृंदावन ह्या जे आहेत त्या ठिकाणी आलो आणि तिथे नाश्ता करून घेतलेला आहे. या ठिकाणी असं बघा मिसळ पाव अगदी छान अशी मिळाली आणि तिचा स्वाद घेतला आणि आम्ही घरी परत आलेलो आहोत अगदी छान असं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.